माननीय प्राथमिक शिक्षण अधिकारी साहेब, जिल्हा परिषद जळगाव यांनी काढलेले परिपत्रक आहे. तो दिनांक सत्तावीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस ला निर्गमित झालेले परिपत्रक आहे. त्याचा विषय असा बघा, टीईटी उत्तीर्ण झालेल्या शिक्षकाची माहिती सादर करण्याबाबत. आता या कशासाठी मागवलेली ते या ठिकाणी आपण पाहूया. उपरोक्त संदर्भी विषयान्वये विभागांतर्गत कार्यरत पात्र शिक्षकांना वरिष्ठ वेतन श्रेणी, बघा वरिष्ठ वेतन श्रेणी निवड श्रेणी लाभ देणे बाकी असलेल्या आपल्या गटातील टीईटी उत्तीर्ण झालेल्या शिक्षकाची खालील नमुन्यात नमुन्यानुसार माहितीसह दिनांक अठ्ठावीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी ठीक दोन वाजता समक्ष या कार्यालयात हजर करावी, अशा प्रकारची माहिती या ठिकाणी मागवलेली आहे. मग यावर शिक्षकांनी दिलेले जे उत्तर आहेत, शिक्षकांनी दिलेले एक विनंती अर्ज ते या ठिकाणी आपण पाहूया. माननीय प्राथमिक शिक्षणाधिकारी जळगाव जिल्हा परिषद यांनी काढलेला जो परिपत्रक होता त्याला या ठिकाणी विनंती पत्र माननीय मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद जळगाव यांना पाठवलेले हे विनंती पत्र आहे, ते आपण या ठिकाणी पाहूया. विषय असा बघा, शिक्षक पात्रता परीक्षा म्हणजे टीईटी संदर्भात जिल्हा परिषदेच्या पातळीवर शिक्षकाकडून माहिती मागवणे व लाभ रोखण्याबाबत विनंती. महोदय, या ठिकाणी कोणती विनंती केलेली आहे, काय सांगितलेले आहे या ठिकाणी आपण समजून घेऊया. वरील विषयक पत्राने आपल्या शिक्षण विभागामार्फत कार्यरत शिक्षकाकडून टीईटी उत्तीर्णतेची माहिती सादर करण्याबाबत व त्यावरून वेतनवाढ, वरिष्ठ वेतन श्रेणी किंवा निवड श्रेणी लाभ देण्याबाबत पत्रव्यवहार करण्यात आला आहे. या संदर्भात नमूद करायचे आहे की पहिला मुद्दा या ठिकाणी सांगितलेला बघा, सुप्रीम कोर्टाच्या अंजुमन इशाद ए तालीम Trust versus State of Maharashtra and प्रकरणातील निर्णयाविषयी अद्याप पुनर्विचार पुनर्विचार म्हणजे रिव्ह्यू आणि लार्जर बेंच समोर संदर्भ प्रलंबित आहे. म्हणून या निर्णयाची अंमलबजावणी राज्य शासनाने अद्याप केली नाही, हे आपल्याला सर्वांना माहिती आहे. पहा, या ठिकाणी दुसरा मुद्दा समजून सांगितलेला आहे. महाराष्ट्र शासनाच्या शालेय शिक्षण व क्रीडा विभागाकडून या संदर्भात कोणतीही नवीन शासन परिपत्रक म्हणजे सर्क्युलर अथवा शासन निर्णय म्हणजे जी आर प्रसिद्ध करण्यात आलेला नाही. जोपर्यंत शासनाचे अंतिम आदेश अथवा परिपत्रक प्रसिद्ध होत नाही तोपर्यंत स्थानिक स्तरावर कोणत्याही शिक्षकास वेतन श्रेणी लाभ देणे अथवा रोखणे अशा प्रकारचा निर्णय घेणे हे कायदेशीर दृष्ट्या योग्य ठरणार नाही. तिसरा मुद्दा समजून सांगितलेला बघा, टीईटी किंवा सीईटी संदर्भातील प्रश्न हा सध्या न्यायप्रविष्ट विषय असून शिक्षकांची पात्रता व सेवा हक्क याबाबत शासन धोरण ठरवण्याचा अधिकार केवळ राज्य शासनाचा आहे, जिल्हा परिषदेचा नाही. अगदी बरोबर आहे. पुढे पाहूया. तसेच वरिष्ठ वेतन श्रेणी किंवा निवड श्रेणी हे लाभ पदोन्नती म्हणजे प्रमोशन स्वरूपाचे नसून, बरोबर आहे, हे काय प्रमोशन नाही, म्हणजे बारा वर्षानंतर मिळणारं आणि चोवीस वर्षानंतर मिळणारं वरिष्ठ वेतन श्रेणी व निवड श्रेणी हे काय प्रमोशन स्वरूपाचे नसून सेवेत राहून दिले जाणारे आर्थिक लाभ आहेत. त्यामुळे ते टीईटी उत्तीर्णतेशी जोडणे हे कायदेशीर दृष्ट्या अनुचित आहे. बरोबर आहे, हे टीईटी ची जोडण्यास योग्य नाही. वरील सर्व बाबीचा विचार करून आपण कृपया जिल्हा परिषदेच्या शिक्षण विभागास तात्काळ निर्देश द्यावेत की राज्य शासनाच्या स्पष्ट आदेशाशिवाय कोणत्याही शिक्षकाकडून टीईटी संदर्भात माहिती मागवणे किंवा ला लाभ रोखणे किंवा सेवेशी संबंधित कारवाई करणे टाळावे. आपले आभारी. या ठिकाणी प्रत्येक शिक्षकाला आणि संघटनेला त्या ठिकाणी पत्र दिलेलं आहे. म्हणजे आता अं, वरिष्ठ वेतन श्रेणी किंवा निवड श्रेणीसाठी आता जळगाव जिल्हा परिषदनं टीटी उत्तीर्ण झालेल्या शिक्षकांना द्यायचं ठरवलेलं आहे, परंतु ते उचित नाही. अशाच प्रकारचे व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, हॅपे, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.